अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जळगाव जामोद विकासार्थ विद्यार्थ्यांच्या वतीने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त शहरात वृक्षारोपण रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जळगाव नगरातील एस के के कॉलेजचे विद्यार्थी बहुसंख्येने सहभागी झाले होते. या रॅलीमधून वृक्षारोपण व पर्यावरण जनजागृती करण्यात येऊन जळगाव नगरवासियांना निसर्गाच्या समतोल विषयी संदेश देण्यात आलाय. सदर रॅली एस के के कॉलेज, दुर्गा चौक, चौबारा चौक, माणाजी चौक, जुने बाजार गल्ली, the new Era high school समोरून परत एस के के कॉलेजवर येऊन या रॅलीचा समारोप करण्यात आलाय. या रॅलीचे आयोजन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जळगाव नगरचे नगराध्यक्ष गणेश जोशी, नगरमंत्री रितेश ढगे, सहमंत्री नंदिनी ढगे, जिल्हा एस एफ डी प्रमुख शुभम राजपूत, सुचिता पाटील, छात्रासह प्रमुख जान्हवी सूर्यवंशी, छात्रासह प्रमुख प्रणव भुते, वैभव काळपांडे, रोशन देशमुख, ऋषिकेश मुंडे, ओम उन्हाळे, वेदांत व्यवहारे, दीपक राऊत इत्यादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.